श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. करेक्ट 6:30 वाजलेले आहेत आणि सगळ्यांना आजचा दिवस शुभ जावो. आज आहे रविवार आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना लक्ष्मी कुंचनची सेवा दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लक्ष्मी कुंचनच्या सेवेमध्ये सगळ्यात आधी आपल्याला लक्ष्मीचा एक फोटो असा लागणार आहे. त्यानंतर आपली नेहमीची लक्ष्मीची मूर्ती जी आहे ती सुद्धा आपल्याला पूजेमध्ये लागणार आहे. त्यानंतर आपले सर्वप्रथम पूजनीय गणपती बाप्पा आपल्याला पूजेमध्ये लागणार आहेत. त्यानंतर घंटा, घंटा ही नेहमी आवर्जून पूजेमध्ये असावी. त्याचप्रमाणे नागवेलीची पानं म्हणजेच विड्याची पानं लागणार आहेत, विड्याची पानं लागणार आहेत. त्याचप्रमाणे एक पितळेचं, तुमच्याकडे नसेल तर स्टीलचं ताट घेतलं तरीही चालेल. चला तर मग आपण या पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम हे जे ताट आहे स्टीलचं असू दे किंवा पितळेचं असू दे, त्याच्यावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. कुंकवाने स्वस्तिक काढून घेतल्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. श्री महालक्ष्मी नमः, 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 श्री महालक्ष्मी नमः. आता हे झाल्यावर आपल्याला नागवेलीची पानं ह्याच्यावर लावून घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे आपण कलश सुद्धा पूजन करणार आहोत, म्हणून कलशामध्ये नाणं, सुपारी, दुर्वा आणि हा 1 रुपयाचं नाणं, फुलं एवढं सगळं मी घालून घेतलेलं आहे. आता नागवेलीची पानं लावून घेत आहे. तर असा कलश अवश्य असावा जेव्हा आपण कोणतीही अशी मोठी पूजा करतो. म्हणजे पूजा करताना सामग्री कशी भारीतली आहे यापेक्षा आपण ती किती मनोभावे करतो याला महत्त्व द्यावं या मताची मी आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी नागवेलीची पानं आहेत ती या ताटामध्ये सजवून घ्यायची आहेत अशा पद्धतीनं. जेवढी तुमच्याकडे अवेलेबल असतील तेवढी तुम्ही पानं सजवून घेऊ शकता.
कारण माता लक्ष्मीला नागवेलीची पानं सुद्धा खूप जास्त आवडतात. आता ह्याला सुद्धा कुंकवाचा आणि चंदनाचा असा टिळा लावून घ्यायचा आहे. या सगळ्या पानांना तुम्हाला दाखवते अशा पद्धतीनं. आणि ही सेवा कधी करायची काय ते मी व्हिडिओ झाला की तुम्हाला सगळी माहिती देते. आत्ता फक्त तुम्ही पूजा बघून घ्या की ही पूजा कशी करायची असते. अतिशय साध्या पद्धतीनं मी तुम्हाला ही पूजा दाखवणार आहे. आता चंदन झालं की कुंकवाचा एक एक ठिपका त्याच्यावर लावून घ्यायचा. श्री महालक्ष्मी नमः. आता आपण महालक्ष्मीला कुंकू लावून घेऊया. फोटो पुसून फोटोला हार मी लावून घेतलेला आहे. त्यानंतर इथल्या गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया, महालक्ष्मीची पूजा करून घेऊया, घंटीची पूजा करून घेऊया. आणि या सगळ्याच्या आधी करायचं आहे ते दीप प्रज्वलन. तुपाचा दिवा लावायचा आहे, तेलाचा दिवा लक्ष्मी पुढे लावायचा नाही. सगळ्यांनी असा तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तर हे झाल्यानंतर आपल्याला लागेल तर थोडीशी नाणी, ज्याला आपण आपल्या भाषेत कॉइन्स म्हणतो किंवा चिल्लर म्हणतो. माता लक्ष्मीला चिल्लर खूप प्रिय आहे, म्हणून रोज सुद्धा खिशामध्ये नोटा कितीही असू दे चिल्लर ठेवत चला. आता सगळ्यात आधी खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे या ताटामध्ये. तांदूळ ठेवून झाले की चिल्लर जी आहे ती तुम्हाला मांडायची आहे. कशीही मांडा, त्याचा अष्टदल काढलं तरी चालेल किंवा नुसती मांडलीत तरी चालेल. आता मी नुसती या ठिकाणी मांडून घेत आहे गोल अशी. तर बघू शकता अशा पद्धतीनं आपलं ताट सजलेलं आहे. त्यानंतर दिवा थोडासा साईडला घेऊया, गणपती बाप्पाला फूल वाहून घेऊया, माता लक्ष्मीला फूल वाहून घेऊया, कलशाला फूल वाहून घेऊया. आता तुम्हाला दाखवते मी की लक्ष्मी कुंचनमध्ये काय काय साहित्य लागतं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
कारण ना खूप ठिकाणी ही पूजा दाखवली जाते पण त्याची पद्धत चुकीची दाखवली जाते आणि मग लेडीजला असा प्रश्न पडतो की आम्ही हे करू शकू की नाही करू शकू. त्यामुळे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आता तुम्हाला दाखवते लक्ष्मी कुंचनला काय काय साहित्य लागतं, कारण बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की चांदीचं साहित्य लागतं, तर बिलकुल नाही. हे धने, या 5 वेलची अगदी साध्या चांदीच्या वगैरे नाहीत, 5 रुद्राक्ष आपल्या आरोग्यासाठी, 2 हळकुंड खरे चांदीचे नाही, ह्याला सुगंध असतो तो माता लक्ष्मीला प्रिय असतो, 5 कमळगट्ट्याच्या बिया म्हणजे 5 कमळाची फुलं वाहिल्यासारखं आपल्याला पुण्य मिळतं. त्यानंतर 5 लघु नारळ, लघु नारळसुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत जास्त प्रिय आहे. 5 पोवळ्याचे मणी, हे बघा ह्याला पोवळा म्हणतात. त्यानंतर पंचरत्न दिसतात, मोती इकडे घेते, मोती आहे, गोमेद आहे, पन्ना आहे, पोवळा आहे आणि नीलम आहे, असे आहेत. आणि ही कुंचनची फुलंही ऑप्शनल आहेत, नसली तरी चालतील. साहित्य तुमच्या लक्षात आलं असेल. आता पूजा दाखवते. तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे लक्ष्मी कुंचन. तर आपल्याकडे हे लक्ष्मी कुंचन विक्रीसाठी उपलब्ध आहे. चांगला मोठा ग्लास आहे, त्याच्यावर 2 गजलक्ष्मी, त्याचप्रमाणे मध्ये आहे ती लक्ष्मी आणि शंखचक्र गदा अशी छान त्याच्यावर चिन्ह आहेत, म्हणजे जी माता लक्ष्मीला प्रिय आहे ती. आता या ताटाच्या मधोमध तांदूळ आणि थोडीशी नाणी मी मांडून घेतलेली आहेत, हे बघू शकता तुम्ही. ते तुम्हाला इथे मधोमध पूजा ठेवायची आहे माता लक्ष्मीच्या समोर आणि त्याच्यावर हा ग्लास तुम्हाला ठेवायचा आहे. लक्ष्मी समोर येईल अशा दिशेने ठेवायचा आहे. अजून जवळ घेते म्हणजे दिसेल तुम्हाला. लक्ष्मीचं चिन्ह समोर येईल अशा पद्धतीने घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अखंड तांदूळ थोडेसे भरायचे आहेत. तांदूळ भरून झाले की कमळगट्ट्याच्या बिया यामध्ये भरायच्या आहेत. अखंड जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः. त्यानंतर 5 गोमती चक्र, 5 कवड्या, पंचरत्न, त्याचप्रमाणे पोवळा, लघु नारळ, हे सगळं साहित्य मी तुम्हाला या कुंचन सोबत देणार आहे. 5 वेलची, फक्त वेलची हळकुंड आणि हे घरातलं घ्या. 5 लवंगा, 5 रुद्राक्ष, थोडेसे धने आणि त्याच्यावर परत एकदा तांदूळ.
छान असा भरून तांदूळ घ्यायचा. तांदूळ भरून घेतल्यानंतर त्याच्यावर ठेवायचे दोन हळकुंड आणि आपली ही लक्ष्मी कुंचनची फुलं. फुलं नॅचरल घालायचीच आहेत, पण तरी आहेत म्हणून मीही घालत आहे. तुम्हाला सांगते, ही फुलं ऑप्शनल आहेत, आता आपल्या साहित्यात मिळतात म्हणून आपण घालायची आहेत. तसंच तुम्ही जर तांब्याचं घेतलं तर त्याची सुद्धा पूजा सेम तशीच करायची आहे, काहीही फरक नाही. आता या ग्लासची म्हणजे या कुंचमची सेवा आपल्याला करून घ्यायची आहे. कुंचमला सगळ्यात आधी गंध लावून घ्यायचा आहे लक्ष्मी मातेला. या तिन्ही चिन्हांवर पूर्ण ग्लासला असं गंध लावून घ्यायचा आहे. गंध झालं की त्याच्यावर कुंकुम लावून घ्यायचं आहे, कारण माता लक्ष्मीला कुंकू खूप प्रिय आहे. कुंकू, हळद या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहेत. आता हळद लावून घेऊया. हे झाल्यानंतर आपल्याला फुलं व्हायची आहेत. फुलं म्हणजे गजरे आणायचे, गजरेच व्हायचे, कारण तुम्हाला माहिती आहे की मोगरा किती आवडतो लक्ष्मीला, गुलाबाचं फूल किती आवडतं लक्ष्मीला. तर छान असा गजरा घालून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे गुलाबाचं फूल. गणपती पूजन, लक्ष्मी पूजन हे पूजेच्या आधीच करायचं आहे. त्याचप्रमाणे घटाला पण मी हार घालून घेतलेला आहे. आता ही झाली आपली पूजा करून. आता पुढं काय करायचंय ते सांगते. एकतर लक्ष्मी अष्टकम म्हणायचं, नाहीतर श्रीसूक्त म्हणायचं. आता मी या ठिकाणी श्रीसूक्त म्हणून घेणार आहे. त्याच्या आधी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. पिवळ्या रंगाची कोणतीही मिठाई दाखवायची आहे. तर मी इथं बुंदीचे लाडूचा नैवेद्य दाखवत आहे. आणि आपल्याला हिना अत्तर लक्ष्मीला आणि पूर्ण कुंचमला लावून घ्यायचं आहे. असं हातावर चोळून घ्यायचं थोडंसं, कारण तिला ते प्रिय आहे. आणि मग कुंचनला थोडं लावायचं, फोटोला पूर्ण लावून घ्यायचं.
ही झाली आपली लक्ष्मी कुंचमची सेवा. त्यानंतर धूप लावून घ्यायचा. धूप आहेत आपल्याकडच्या बांबूलेस अगरबत्त्या आहेत, बांबूचं सुद्धा वापरा, तसं काही नाही, मी तुम्हाला असं म्हणणार नाही की त्या वापरूच नका, पण आहेत आपल्याकडे बांबूलेस अगरबत्त्या सुद्धा आहेत. आणि आता मी बांबूच्या सुद्धा थोड्या आणणार आहे, कारण सगळ्यांनाच परवडतात असं नाही, त्यामुळे दोन्ही प्रकारच्या आपण आता ठेवणार आहोत. ओम श्रीं क्लीं ह्रीं महालक्ष्मी नमः. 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 ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवीसाठी हिरव्या बांगड्या. यात ना काही जण लक्ष्मी कुंचनमध्ये एवढ्या रिंग एवढ्या बांगड्या म्हणजे अंगठी एवढ्या बांगड्या घालतात, पण नाही, तुम्ही लक्ष्मी मातेसाठी 12-6 बांगड्या आणा आणि लक्ष्मी मातेला अशा प्रकारे अर्पण करा. सौभाग्यप्राप्ती तुम्हाला भरपूर होईल. अशा जेवढं तुम्हाला तेच सांगते मी, जेवढं नैसर्गिक आहे, जे निसर्गानं दिलेलं आहे आपल्याला ते घाला, खोटं किंवा चुकीचं काही घालू नका. तर ते अशा 12 भरगच्च बांगड्या लक्ष्मीला समर्पित करा. त्यानंतर तुम्हाला काही सजावट करावीशी वाटली तर करा. आत्ता माझ्याकडे एवढी फुलं नाही आहेत की मी सजावट करू शकेन. जेवढं काही तुम्हाला करता येईल तेवढं करा. याच्या पुढे रांगोळी वगैरे सुद्धा काढायची असते, पण मी आता ही पूजा मांडली आहे टेबलावर, त्यामुळे मी रांगोळी नाही काढलेली, पण रांगोळीचं हे ठेवणार आहे, दाखवते तुम्हाला थोड्या वेळानं. ओम ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं क्लीं ह्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं क्लीं ह्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं क्लीं ह्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं आता हे झाल्यावर आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. हात जोडायचे आहेत आणि श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्रजां चंद्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रमोदिनीं श्रियं देवीमुपहवये श्रीर्मा देवी जुषतां कांसोऽस्मिता हिरण्यप्राकारां मार्दां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनिमिं शरणं प्रपद्मे अलक्षुर्मी मे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मा देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिर्वृद्धि ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां निर्णुद मे गृहात्. गन्धद्वारा दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं. मनसः काममाकूतिं वाचः सत्यशीमहि. पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीशयतां यशः. कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम. श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्. आपः सृजन्तु स्निग्धानि चिकलितवस मे गृहे. नीचदेवी मातरं श्रियं वासय मे कुले. आर्दां यः कर्णीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. आर्दां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुतं गावो दास्योऽश्वान् विन्देयं पुरुषानहं. यः शुचिः प्रयतो भूत्वा जुहुता च मन्वहं. सूक्तं पंचदशं च श्रीकामः सततं जपेत. अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मी सूक्त म्हणून घ्यायचं आहे आणि या प्रकारे आपली पूजा संपन्न होत आहे. हे झालं, पूजा झाली की कमळगट्ट्याच्या माळेवर किंवा स्फटिकाच्या माळेवर तुम्हाला ओम क्लीम रीम ओम क्लीम लीम महालक्ष्मी नमः, नसेल जमत ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुमची कुठली इच्छा असेल, आता आज शुक्रवार नाही आहे त्यामुळे मी तुम्हाला संकल्प करताना दाखवला नाही, पण ज्यांना कुठली इच्छा धरून तुम्हाला जर ही पूजा करायची असेल तर सगळ्यात आधी संकल्प करायचा. हातामध्ये पाणी, अक्षता, फूल घ्यायचं, तुमचं नाव, गोत्र माहीत नसेल तर गोत्र काश्यप म्हणायचं आणि तुमच्या राहण्याचं ठिकाण आणि या या गोष्टीसाठी मी हे 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार आणि पौर्णिमा लक्ष्मी कुंचमची सेवा करणार आहे असं लक्ष्मी मातेला आवाहन करायचं. म्हणजे तिला आपल्या घरी बोलवायचं आणि कायमस्वरूपी माझ्या घरी राहा अशी तिला विनंती करायची. आणि घरातले सगळे आर्थिक समस्या किंवा तुमच्या ज्या काही इच्छा असतील, कर्ज असेल, घर हवं असेल, जे काही असेल त्याच्यासाठी जेवढ्या इच्छा असतील तेवढ्या बोलायच्या, संकल्प सोडायचा, सेवेला सुरुवात करायची. प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजता 6:30 ते 7च्या दरम्यान ही पूजा तुम्हाला करायची आहे. नैवेद्य पिवळा किंवा खिरीचा घरातल्या घरात दाखवला तरी चालेल. त्याचप्रमाणे हे झाल्यावर लक्ष्मीची आरती तुम्हाला म्हणायची आहे, श्री महालक्ष्मीची आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून घरातल्या सगळ्यांनी ते जेवण जेवायचं आहे. आता ग्लासमधले जे तांदूळ आहेत ते थोडे पक्ष्यांना घाला, बाकीचे घरामध्ये भातासाठी वापरून द्या आणि लक्ष्मी कुंचम ठेवून द्या. प्रत्येक शुक्रवारी म्हणजे महिन्यातले आपल्याला 3 शुक्रवार मिळतील आणि पौर्णिमेला प्रत्येक लक्ष्मी कुंचमची सेवा करायची. ज्यांना श्रीसूक्त म्हणता येत नाही त्यांनी काही काळजी करू नका. महालक्ष्मी अष्टकम जे गुरुवार मार्गशीर्ष पुस्तकाच्या शेवटच्या पानावर असतं ते म्हणा आणि तेही येत नसलं तरीही वैभवलक्ष्मीच्या पुस्तकामधला या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंडाशु तेजस्विनी या रक्ताभुजधरा तो जो श्लोक आहे, आता पूर्ण आत्ता आठवत नाहीये, तो श्लोक म्हणा. आणि तेही येत नसलं तर ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा फक्त अखंड जप करून कळवळीने माता लक्ष्मीजवळ तुमची इच्छा सांगा. तुमच्या इच्छा अगदी 11 शुक्रवारच्या किंवा 21 शुक्रवारच्या आतच पूर्ण होतील. सेवा ही कायमस्वरूपी केली तरी चालेल किंवा 11 21 शुक्रवार 11 पौर्णिमा अशी केली तरीही चालेल आणि वेळ लागत नाही. खूप सोपी पूजा आहे आणि खरोखर जी पद्धत आहे ती तुम्हाला मी आज दाखवलेली आहे. यात तुमच्याकडे एखादं साहित्य नसेल तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, फक्त मनोभावे पूजा करा. किती भारीतलं वापरतो यापेक्षा किती भावानं आपण करतो ह्याला महत्त्व आहे. आता तुम्हाला जर हे तांब्याचं किंवा पितळेचं लक्ष्मी कुंचन माझ्याकडून घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि तुम्ही माझ्याकडून लक्ष्मी कुंचन मागवू शकता. स्फटिक माळ, कमळगट्ट्याची माळ हे सुद्धा आपल्याकडे या पूजेसाठी लागतं, ते उपलब्ध आहे. लक्ष्मी कुंचम सगळ्या साहित्यासकट मी तुम्हाला देणार आहे, त्याचे वेगळे चार्जेस काहीही घेतले जाणार नाहीत, कुरिअर चार्जेस काहीही घेतले जाणार नाहीत. त्यामुळे लक्ष्मी कुंचम सेवा घराघरापर्यंत पोचावी हाच माझा एक प्रयत्न आहे आणि खरंच तो माझ्या म्हणजे यश यावं या गोष्टीला माझ्या ही लक्ष्मीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते.